यानंतर सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सातव्या प्राचार्य डॉक्टर सुधाकरराव जाधवर करंडक स्पर्धेचं वितरण या ठिकाणी केलं जाईल. सर्वप्रथम लोकगीत, भारूड, भजन आणि पोवाडा या स्पर्धेतील बक्षीस या ठिकाणी वितरित केले जाईल. उत्तेजनार्थ बक्षीस आहे Swarali Undhale, School of Fashion Technology, Pune हिला उत्तेजनार्थ बक्षीस मिळालेलं आहे. आपण आपलं त्या ठिकाणी बक्षीस स्वीकारण्यासाठी मंचावरती यायचं आहे.
स्वराली उन्हाळे, उत्तेजनार्थ लोकगीत भारूड भजन पोवाडा.
चषक आणि 1111 रुपयाचा धनादेश असं ह्या बक्षिसाचं स्वरूप आहे. जोरदार टाळ्या.
अभिनंदन.
तृतीय क्रमांक आलेला आहे सृष्टी यादव, सृष्टी यादव, झेदे कॉलेज, पुणे. तृतीय क्रमांक आलेला आहे सृष्टी यादव, तृतीय क्रमांक. द्वितीय क्रमांक आलेला आहे नीरज कोरे, सर परशुराम भाऊ कॉलेज, पुणे याचा द्वितीय क्रमांक आलेला आहे. 11,000 रुपये, 11,111 रुपये धनादेश आणि चषक या ठिकाणी मिळत आहे. जोरदार टाळ्या वाजवून आपण सन्मान करूयात.
अभिनंदन.
प्रथम क्रमांक मिळालेला आहे ओमकार लोहार, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, पुणे. ओमकार लोहार प्रथम क्रमांक आलेला आहे. प्रथम क्रमांक आलेला आहे. 15,555 रुपये रोख धनादेश आणि चषक देऊन सन्मान केला जातोय. पुढील बक्षीस वितरण आहे स्पर्धा वक्तृत्व स्पर्धा. पुढील स्पर्धा आहे ती वक्तृत्व स्पर्धा आहे. उत्तेजनार्थ बक्षीस आहे वैष्णवी भोसले, सरस्वती धन्वंतरी डेंटल कॉलेज, परभणी. तृतीय क्रमांक आलेला आहे गोविंद भांड, BGS college, Wagholi, Pune. तृतीय क्रमांक आलेला आहे. द्वितीय क्रमांक आलेला आहे तेजस पाटील, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, पुणे. द्वितीय क्रमांक आलेला आहे. 11,111 रुपये चा धनादेश आणि चषक. जोरदार टाळ्या. प्रथम क्रमांक आलेला आहे महेश उशीर, New Arts Commerce and Science College, Pune. प्रथम क्रमांक आलेला आहे. यानंतर वादविवाद स्पर्धा. यानंतर वादविवाद स्पर्धा घेण्यात आली. त्यातील उत्तेजनार्थ बक्षीस आहे कौशल बिसेन आणि आदेश धानोरकर, सिंहगड इन्स्टिट्यूट ऑफ नरे, पुणे. 1111 रुपये आणि चषक असं ह्या बक्षिसाचं स्वरूप आहे. तृतीय क्रमांक आलेला आहे आकाश मोहिते आणि महेश उशीर, New Arts Commerce College and Pune. Akash Mohite आणि महेश उशीर. द्वितीय क्रमांक आलेला आहे नितीन घागरे आणि रोहन कवडे, SM college, Warje, Pune याचा द्वितीय क्रमांक आलेला आहे. 11,111 रुपयाचा धनादेश आणि चषक. आणि प्रथम क्रमांक आलेला आहे वादविवाद स्पर्धात चंद्रदूत माळी आणि संकेत पाटील.
शिवराज महाविद्यालय कोल्हापूर. यानंतर एकल तबला वादन स्पर्धाचं आयोजन केलेलं होतं. यातील उत्तेजनार्थ बक्षीस होतं रेहान पठाण, राजाराम कॉलेज गडहिंग्लज, राजाराम कॉलेज. तृतीय क्रमांक आलेला आहे प्रतीक खालसोडे, प्रतीक खालसोडे, काशीबाई नवले इंजिनिअरिंग कॉलेज पुणे, तृतीय क्रमांक आलेला आहे. याचं बक्षीस 7,777 रुपये चा धनादेश आणि चषक. जोरदार टाळ्या वाजून आपण हा बक्षीस त्या ठिकाणी देऊयात.
अभिनंदन.
अथर्व जगदाळे, द्वितीय क्रमांक, SP college Pune. Atharva Jagdale, SP college Pune, द्वितीय क्रमांक आलेला आहे. 11,111 रुपयाचा धनादेश आणि चषक. प्रथम क्रमांक आलेला आहे प्रणव आवटे, मुडोजी कॉलेज फलटण, प्रथम क्रमांक आलेला आहे प्रणव आवटे. यानंतर छोटा खयाल ही स्पर्धा घेण्यात आलेली होती. त्याच्या उत्तेजनार्थ बक्षीस आहे चिन्मय कुलकर्णी, SP college Pune, चतुर्थ क्रमांक आलेला आहे. 1111 रुपये व चषक याचं स्वरूप आहे. तृतीय क्रमांक आलेला आहे अरुणिमा दत्ता, ललित कला केंद्र, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, तृतीय क्रमांक आलेला आहे. त्याचा 7,777 रुपयाचा रोख धनादेश आणि चषक. द्वितीय क्रमांक आलेला आहे पिनक सापरे, मराठवाडा मित्रमंडळ कॉलेज ऑफ फार्मसी पुणे, द्वितीय क्रमांक पिनक सापरे, मराठवाडा मित्रमंडळ कॉलेज ऑफ फार्मसी पुणे, 11,111 रुपयाचा धनादेश व चषक. प्रथम क्रमांक आलेला आहे आरती घुले, ललित कला केंद्र, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे, इथं प्रथम क्रमांक आलेला आहे. 15,555 रुपयाचा धनादेश व चषक या बक्षिसाचं स्वरूप आहे.
नाट्यसंगीत यासाठी उत्तेजनार्थ बक्षीस जात आहे मिहिका जोशीला, SP college. Mihika Joshi, SP college आणि याचं स्वरूप आहे 1111 रोख आणि चषक. जोरदार टाळ्या. अभिनंदन. तृतीय क्रमांक आहे शर्वरी काशी, BMC college आणि बक्षिसाचं स्वरूप आहे 7,777 रोख रक्कम, चषक. अभिनंदन. द्वितीय पारितोषिक आहे पिनाक सप्रे, मराठवाडा मित्रमंडळ कॉलेज ऑफ फार्मसी पुणे, 11,111 रोख आणि चषक. अभिनंदन.
आणि नाट्यसंगीतासाठी प्रथम क्रमांक आहे गार्गी काळे, ललित कला केंद्र SPPU.
प्रथम क्रमांक आहे 15,555 रुपयाचा धनादेश आणि चषक. यानंतर पुढील स्पर्धा घेण्यात आलेली होती
पथनाट्य स्पर्धा आणि याच्यामध्ये उत्तेजनार्थ बक्षीस मिळवलं आहे शर्वणी गोडसे, मराठवाडा मित्रमंडळ कॉलेज ऑफ फार्मसी पुणे आणि याचं स्वरूप आहे 1111 रोख आणि चषक.
तृतीय क्रमांक आलेला आहे हर्षदा उबाळे, वाघिरे कॉलेज सासवड, तृतीय क्रमांक 7,777 रुपयाचा धनादेश आणि चषक याचं स्वरूप आहे.
पथनाट्यासाठी द्वितीय क्रमांक आला आहे आत्मप्रसाद गायकवाड, वाडिया कॉलेज आणि स्वरूप आहे 11,111 आणि चषक.
जोरदार टाळ्या वाजवून आपण हा सन्मान संपन्न करू.
अभिनंदन.
यानंतर खऱ्या अर्थानं हा जाधवर फिरता करंडक ज्यांच्याकडे गेलेला आहे असं कॉलेजचं नाव आहे Sinhagad college of engineering Lonavala. फिरता जाधवर करंडक ज्यांच्याकडे गेलेला आहे असं आहे Sinhagad college of engineering Lonavala. 15,555 रुपयेचा धनादेश आणि फिरता करंडक त्या ठिकाणी जात आहे Sinhagad college of engineering Lonavala.
अभिनंदन. सातवा प्राचार्य डॉक्टर सुधाकरराव जाधवर करंडक हा जातो आहे Sinhagad college of engineering Lonavala. जोरदार टाळ्या.
जोरदार टाळ्या. सर्व विजेत्यांचे अभिनंदन, मान्यवरांचे आभार.